गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक अमरावती शहर यांनी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटखा मालावर गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत रेड करून दहा लाख त्रेचाळीस हजार आठशे साठ रुपयाचा विविध गुटखा माल आरोपीसह ताब्यात. आज तीस मे शुक्रवार रोजी रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी मिळालेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त अमरावती शहर यांच्या आदेशाने पोलीस आयुक्तालय हद्दीत अवैध धंद्यावर रेड मोहीम राबविण्याकामी पोलीस स्टेशन गाडगेनगर हद्दीत गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की रामपुरी कॅम्प अमरावती येथे एका राहत्या घरात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची साठवणूक केलेली आहे. सदर माहिती असल्याने गजानन गोरे अन्न सुरक्षा अधिकारी यांना फोनद्वारे माहिती देऊन पंचासह रामपुरी कॅम्प येथे रेड केली असता राजेश भगवानदास केसवानी यांच्या स्वतःच्या मालकीचे राहते घरात दोन बंद खोल्यांमध्ये बाजीराव गोल्ड एक हजार सातशे छेचाळीस, पानपराग सुप्रीम चारशे एकवीस, पानपराग प्रीमियम पन्नास, नजर नऊ हजार आठशे चौऱ्याण्णव, नजर पाच हजार एकशे चौसष्ट, नजर प्रीमियम बासष्ट, हॉट पान मसाला ऐंशी, नागपुरी प्रीमियम तीनशे तीस, विमल चारशे चौतीस, बाजीराव निळे रंगाची एकशे पाच, पान बहार एकशे पंच्याहत्तर, बारा सातशे सत्याहत्तर, पान मसाला पंचावन्न, विमल मोठी एकोणतीस, पान रसिया एकशे पंधरा, राजश्री पंच्याहत्तर, अन्नी गोल्ड नऊशे पस्तीस, व्ही एक तंबाखू चारशे चौतीस, मस्तानी तंबाखू एक हजार सातशे छेचाळीस, एव पाच तंबाखू ऐंशी, जोल्ट तंबाखू एकशे वीस असा विविध प्रकारचा गुटखा एकूण किंमत दहा लाख त्रेचाळीस हजार आठशे साठ रुपयाच्या शासनाने प्रतिबंधित केलेला मुद्देमाल आरोपी राजेश भगवानदास केसवानी यांच्याकडे मिळून आल्याने सदर मालाबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता सदरचा माल विक्रीकरिता आणल्याचे सांगितल्याने फिर्यादी नामे गजानन गोरे अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या फिर्यादीवरून आरोपीवर गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.